Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
लाडकी बहीण योजना फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात, तुमच्या खात्याची तपासणी करा. महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजना अंतर्गत फेब्रुवारी महिन्याचा सातवा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माहितीनुसार सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या योजनेची लाभ रक्कम महिलांच्या खात्यात जमा होऊ लागली आहे आणि पंचवीस फेब्रुवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे पोचतील. महिला आणि बालविकास विभागाने या योजनेसाठी मोठी आर्थिक तरतूद केली आहे. अजित पवार यांनी नुकतेच महिला व बालविकास खात्यासाठी सदतीसशे कोटी रुपयांचा चेक दिला आहे. तुमच्या बँक खात्याची माहिती कशी तपासावी? लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार कार्डाशी लिंक असलेल्या बँक खात्यावर हप्त्याची रक्कम जमा झाल्याचा एस एम एस येईल. एस एम एस न मिळाल्यास बँकेच्या ॲपवर जाऊन स्टेटमेंट तपासा. बँक ॲप नसल्यास बँकेत जाऊन स्टेटमेंट अपडेट करून रक्कम जमा झाली आहे का ते तपासा. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पैसे न मिळाल्यास स्थानिक महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधा. अनुदानात वाढ होण्याची शक्यता. महिला व बालविकास खात्याने लाडकी बहीण योजनेसाठी अनुदानाची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचा प्रस्ताव अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडला आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास महिलांना आगामी हप्त्यांपासून वाढीव रक्कम मिळू शकते. योजनेतून माघार घेणाऱ्या महिलांची संख्या वाढली. योजनेच्या कठोर पात्रता निकषांमुळे राज्यभरातील चार हजारपेक्षा जास्त महिलांनी योजनेतून माघार घेतली आहे. स्थानिक तपासणी दरम्यान अपात्र ठरलेल्या महिलांना पूर्वी दिलेल्या लाभाची रक्कम दंडासह वसूल केली जाईल. या भीतीमुळे अनेक महिलांनी स्वेच्छेने लाभ घेणे थांबवले आहे. लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी एक आर्थिक मदत ठरली आहे. मात्र या योजनेच्या तांत्रिक अडचणी, पात्रता निकष आणि वितरण प्रक्रियेत सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. एकवीसशे रुपयांच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास योजनेत अधिक सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.